हॅलो गाईस,
बघू शकता मित्रांनो, किती मोठा साप आहे.
स्वागत आहे मित्रांनो, आपण आलेलो आज देहरगड किल्ल्यावरती. माझ्या मागे बघू शकता तुम्ही, इथून रस्ता आहे आणि मागे इकडे देहरगड किल्ला आहे. मित्रांनो, देहरगड नावाचं बोर्ड लावलेलं आहे, तेथूनच समोर ते घर आहे, तेथूनच आपल्याला रस्ता सरळ देहरगड किल्ल्यावरती जातो.
पोरं निघाले ते म्हणून नका जाऊ.
नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत देहरगड किल्ल्यावरती. हा देहरगड किल्ल्याच्या पायथ्याशी आपण आहोत. मी आणि गोरख भाऊ आपला. आता आपल्याला इथून वरती चढायचं एकदम टॉपवरती. वातावरण पाहू शकता तुम्ही, एक नंबर ना भाई विषय. देहरगड किल्ला नाशिकपासून अवघ्या 21 किलोमीटर अंतरावरती आहे. राशेगावच्या मागेच देहरगड किल्ल्याचा फाटा फुटतो, तेथून आपण 2 किलोमीटर अंतरावरती देहरगड किल्ला आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यात देहर किल्ला आहे. रामशेज या प्रसिद्ध किल्ल्यावर उत्तर पश्चिमेस देहरगडचा उपयोग फक्त टेहळणीसाठी करण्यात आला असावा. गडावरील पाण्याचे टाके व दगडात खोदलेल्या पायऱ्यांचा मार्ग किल्ल्याचे प्रतिनिधित्व सिद्ध करतात. पेठ सावळघाट दिंडोरी या पुरातन व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी देहरगडाची निर्मिती करण्यात आली असावी. देहरगड भोरगड या नावाने ओळखले जाते. देहरगड जरी भोरगड या नावाने ओळखले जात असले तरी देहरगड आणि भोरगड हे दोन वेगवेगळे किल्ले आहेत. ते एकमेकांना लागूनच आहे. भोरगडला जायचं असेल तर देहरगडला वळसा घालूनच जावं लागते, पण तेथे आर्मीने रडार लावलेले आहे, त्याच्यामुळे तिथे जाण्यास मनाई आहे. मित्रांनो, जर तुम्ही येथे पावसाळ्यामध्ये येत असाल तर रस्ता खूप घसरडा आहे, तर सोबत एक काठी ठेवा, कारण येथे सरपटणारे प्राणी आणि बिबट्यासुद्धा असतात असं लोकांचं म्हणणं आहे. इथे जंगल असल्यामुळे बिबट्या असतो, जर काडी असेल तर तो सावध होऊन जातो. तर मित्रांनो, इथे खूप जंगलातून आपल्याला जावं लागतं, पावसाळ्यात थोडी काळजी घ्या.
सात परसाचा खड्डा आहे.
मित्रांनो, कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहे फक्त, याला पायऱ्या पण नाही आहे चढायला, खूप हार्ड रस्ता आहे चढायला. मित्रांनो, येथे हा पॅच सर्वात अवघड आहे. येथे आपल्याला दोरीच्या साहाय्याने वरती जावं लागतं आणि शेवाळा असल्यामुळे पाय पण घसरतो. तर येथे तुम्हाला हळूहळू यायचं आहे. पुढे आल्यानंतर आपल्याला येथून थोड्या पायऱ्या लागतात. मित्रांनो, जेव्हा आपण वरती येतो तेव्हा प्रथम दर्शनी आपल्याला एक पाण्याचं टाकं आणि एक मूर्ती आपल्याला दिसते. हे आपल्याला प्रथम दर्शनी दिसते. अजून पण आपल्याला किल्ल्यावरती शिवलिंग आणि पाण्याच्या टाक्या बघायच्या आहे. ही लागलेली आपल्याला पहिली पाण्याची टाकी आहे. मित्रांनो, परत आपल्याला इथून आता जंगलाचा रस्ता लागलेला आहे. आजूबाजूला खूप झाडे झुडपे आहे. इथून जाताना सांभाळूनच जाणे. आणि हे जे झाडं आहे मित्रांनो, याच्यामुळे अंगाला खाज सुद्धा येते, त्याच्यामुळे फुल शर्ट घातलं तर चांगलं होईल. मित्रांनो, आता पोहोचलो आपण किल्ल्यावरती. येथे शिवमंदिर, कुंड आणि गडमाथा हे आपल्याला बघायचं आहे. तर चला मग आता खाली जाऊ. इथून जर आपण खाली गेलो तर मित्रांनो, इथे खाली हे मंदिर दिसतं आपल्याला. जेव्हा आपण येथे जातो तेव्हा आपल्याला पाण्याचं टाकं आणि शिवलिंग दिसेल. शिवलिंगच्या मागेच अजून एक पाण्याचं टाकं आहे आणि त्याच्या मागे सुद्धा अजून एक पाण्याचं टाकं आहे. तर मित्रांनो, कॉमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.
साप आहे साप.
नाशिक सिटी आहे ना?